आज आपण पाहतोय की आपला देश जो आहे हा भक्तांचा देश आहे, भाविकांचा देश आहे. कुंभमेळा चाललेला आहे. कुंभमेळ्यामध्ये जवळपास 45 कोटी लोक त्या ठिकाणी गंगा स्नान करतायत. म्हणजे अख्ख्या युरोपची जी काही लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा जास्ती लोक एकट्या कुंभमेळ्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी आंघोळ करतायत किंवा अमेरिकेच्या लोकसंख्येच्या दीडपट लोक हे प्रयागराजला कुंभमेळ्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी गंगा स्नान करतायत. हा देश भाविकांचा देश आहे आणि म्हणूनच इतकी आक्रमणं झाली, पण या आक्रमणांमध्ये आमचा जो भक्ती मार्ग होता त्यामुळे आमची संस्कृती आणि आमचे संस्कार जिवंत राहिले. आमचा वारकरी संप्रदाय असेल, आमचे वेगवेगळे पंथ असतील, या सगळ्यांनी या देशाच्या विचाराला, संस्कृतीला जिवंत तर ठेवलंच, पण आम्हाला अश्रद्ध होऊ दिलं नाही, आम्हाला सश्रद्ध ठेवलं. आणि म्हणूनच आज जी आमच्यामध्ये माणुसकी दिसते ती माणुसकी ही खऱ्या अर्थानं या श्रद्धेतून आलेली आहे. कारण आमच्या इष्टदेवांनी देखील आम्हाला करुणेचाच संदेश दिलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळेस आपण मच्छिंद्रनाथांचा आशीर्वाद घेतो त्यावेळी तोच संदेश आपल्याला या ठिकाणी मिळतो आणि मी देखील आज तोच संदेश या ठिकाणून घेऊन जातो आहे.